मंचर शहरात आज मंचर, निघोटवाडी आणि शेवाळवाडी या तीन गावांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या पायी दिंडी सोहळ्याचे भक्तिमय वातावरणात प्रस्थान झाले. या तिन्ही गावातील वारकरी आणि भाविक मोठ्या संख्येने या सोहळ्यात सहभागी झाले होते. दिंडी सोहळा मंचरमधील लक्ष्मी रोड या मुख्य रस्त्यावरून टाळ मृदुंगाच्या गजरात आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात मार्गस्थ झाला. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा उभ्या असलेल्या नागरिकांनी दिंडीतील पालखीचे दर्शन घेतले आणि वारकऱ्यांवर पुष्पवृष्टी केली. या दिंडी सोहळ्यात निवडणुकीच्या रिंगणातील महत्त्वाचे चेहरेही सहभागी झाले होते. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्राची आकाश थोरात आणि प्रभाग क्रमांक सोळामधील नगरसेवक पदासाठी उभ्या असलेल्या स्नेहल चासकर यांनी दिंडी सोहळ्यात उपस्थिती लावली. या दोघींनीही पायी दिंडी सोहळ्यात सहभागी होऊन पालखीचे दर्शन घेतले आणि वारकऱ्यांकडून आशीर्वाद घेतले. निवडणुकीच्या धामधुमीतही लोकप्रतिनिधींचा धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमामधील सहभाग नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. मंचर शहरातून प्रस्थान झालेला हा दिंडी सोहळा आता पुढील मार्गाकडे मार्गस्थ झाला आहे.